देवा ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य तालुका तुळजापूर अध्यक्ष सुमित अग्रवाल यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नुकताच बेंबली धाराशिव जिल्ह्यातील देवा ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून एक अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. अध्यक्ष सुमित अग्रवाल यांचा हा वाढदिवस गोरगरीब विद्यार्थ्यांना, गोरगरीब मुलांना शैक्षणिक साहित्य व कपडे त्यासोबतच फळांचे वितरण करून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. अत्यंत आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा उपक्रम साजरा केल्याने समस्त देवा ग्रुप फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी सोबतच तालुका अध्यक्ष सुमित अग्रवाल यांचा भरभरून कौतुक होत आहे. विशेष म्हणजे देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष सुजितभाई ढोले व सचिव तानाजीभाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर काही ना काही निमित्त साधून सामाजिक उपक्रम राबवत गेले असतात. याचाच एक भाग म्हणून तुळजापूर तालुक्यामध्ये अध्यक्ष सुमित अग्रवाल यांनी त्यांचा वाढदिवस शैक्षणिक उपक्रमासोबत साजरा केला आहे.
सर्वप्रथम जय देवा. आमचे जिवलग मित्र सुमितभाई अग्रवाल, तुळजापूरचे देवा अध्यक्ष आहेत, आज यांचा वाढदिवस आहे. त्या निमित्ताने दरवेळेसप्रमाणे यावर्षी एक सामाजिक उपक्रमातून वाढदिवस जो आहे तो साजरा करण्याचा छोटासा प्रयत्न देवा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. उपस्थित सर्व मान्यवर अजितभैया खापरे आहेत, पैलवान ओंकार सोनटक्के, पैलवान वैभव शिदोळे आहेत, देवा ग्रुप तालुका अध्यक्ष बबलू गोयटे आहेत आणि समस्त मित्रपरिवार, उमरेगावांचे सर्व उपकर वगैरे माझे दोस्त, यांचे सर्वांचे मनापासून मी आभार करतो. तसेच इथले रहिवासी यांचे देखील मी मनापासून आभार करतो की त्यांनी आम्हाला हे कार्य करण्याची इथे येऊन संधी दिली. एवढंच बोलतो आणि जो आपला वाढदिवसाचा कार्यक्रम आहे त्याला सुरुवात करू. धन्यवाद.